लोकसभा निवडणुकीत भाजपला निर्भेळ यश मिळालं नाही. त्या निवडणुकीत दणका बसल्यानंतर आता भाजपने आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मात्र कंबर कसली असून अमित शाह वारंवार महाराष्ट्रात येताना दिसत आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने विदर्भ, मराठवाड्यासाठी खास रणनीती आखली. त्याचप्रमाणे आता मुंबईसाठी देखील स्पेशल मिशन सेट करण्यात आले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्तही मुंबईत आले असून कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकांच्या तारखेची घोषणा होऊ शकते. भाजपनेही निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली असून विदर्भ, मराठवाड्यानंतर आता भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहांनी आता मिशन मुंबई ठरवत खास प्लॅनिंग केलं आहे. येत्या 1 किंवा 2 ऑक्टोबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबई दौऱ्यावर येणार असून त्यांनी विधानसभेसाठी खास रणनीती आखली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला निर्भेळ यश मिळालं नाही. त्या निवडणुकीत दणका बसल्यानंतर मुंबईतील जे डेंजर झोनमधील मतदारसंघ आहेत त्याचा विभागनिहाय आढावा अमित शहा घेणार आहेत. एवढेच नव्हे तर ते मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांशी स्वतः संवाद साधणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.